आपल्या घरून कोण कोण लगीन पळून करणार आहे, खरा खरा सांग. कोण माझ्या येत वार?
कसं वाटतंय व?
दोन्हीकडचा मामा.
मी पण फर्स्ट टाइम बघतो, तुम्ही पण फर्स्ट टाइम बघत असाल, एन्जॉय करा guys, enjoy. Hello guys, welcome back to Naveen blog. Guys, आजचा असा विषय आहे गाईज, पळून लग्न. तुम्ही पळून लग्न कसा बघला असेल मला माहिती आहे, नवीन पण तसाच बघलाय. म्हणजे काय नाल घराचा डायरेक्ट पळून जायचं कुठेतरी लांब, लगीन करून घरी यावाचा पुन्हा आहे. आजचा ब्लॉग तसा नाही, आजचा लग्न वेगळ्या टाईपमध्ये आहे जरा. कोर्टमध्ये जाऊन रजिस्ट्रेशन करून त्याचा पण ब्लॉग, आणि मग नंतर हॉलवर जाऊन नवऱ्याकडची माणसं, नवरीकडचं एक पण माणूस नाही, फक्त नवरी असा. मग हॉलवर जाऊन मग पळून लग्न नाही, त्याला असं पळून लग्न नाही बोलू शकत याला. यो वेगळा विषय होता जरासा, म्हणजे यो जरा वेगळा विषय आहे, पण ब्लॉग म्हणजे एकदम ओके आहे. आणि तुम्हाला म्हणजे मी पण फर्स्ट टाइम बघतोय असा ब्लॉग, आणि तुम्ही पण असा फर्स्ट टाइम बघत असाल मला असं वाटतंय, कारण की लग्न करताना ब्लॉग नाही काढत कोण, पण इथं ब्लॉग काढलेला आहे गाईज. Here we go. म्हणजे आता या क्लिपामध्ये याच्यात बघायला भेटेल तुम्हाला ब्लॉगमध्ये कसा काय लग्न झालेलं आहे पळून. पळून म्हणजे पळून नाही बोलू शकत याला, म्हणजे डायरेक्ट म्हणजे तुम्ही बोलू शकताय. म्हणजे चला आता काहीच ब्लॉग एन्जॉय करा पुढे जाऊन. हे तो नको दाखवू, पुढे जाऊन ब्लॉग एन्जॉय करा. आता चला, आता ब्लॉगमध्ये आपण क्लिपा जॉईन करून तुम्हाला दाखवतो. मी पण फर्स्ट टाइम बघतो, तुम्ही पण फर्स्ट टाइम बघत असाल, एन्जॉय करा गाईज, एन्जॉय एन्जॉय. तोंड नाही दाखवायचं आहे. चला गाईज, एन्जॉय.
खोलता खोलता ना दम निघालाय. चला, आम्ही हॉलवर आलेलो आहोत. घ्या दोन्हीकडचा मामा.
आता नवरीकडचा आहे.
आता ना ना चला.
आता पण बघ, बरोबर का बघा.
नवरा रेडी आहे, नवरी पण रेडी झाली. हा, करवली पण रेडी आहे. भाऊ, तुम्ही दोन शब्द बोला. दोन्ही पण मामा इथे.
कोण नाही सांगू मला बाजू ना.
पहिले पहिले व्हिडिओ घेते, नंतर फोटो. तुमचा बोट.
<laughs> मामा काकण बांधताय.
कसं नाही अरे तर आवडत का दिवस?
समप्रभ.
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुकुटं मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती सदा मंगलं मंगल सावधान.
काय चाललंय?
सुलग्न सावधान. इष्टदेवता अमृता चिंतन सावधान. लक्ष्मीनारायण चिंतन सावधान. जय सुलग्न सावधान. अतिशंक सावधान.
ओ पोरा,
तर ते लिंबू संध्याकाळ काम त्यांना काही नाही आवडत.
काय बघत?
ए सुरत ना चला.
चला नाचा.
फोटो, अरे व्हिडिओ करता. फोटो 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 करा. फायनली झालेला आहे. कसं वाटतंय मग?
मंडळीने त्याच्या त्यांनी घरी जाऊन जेवावं अशी आमची नम्र विनंती.
हा, जेवलेच नाही इथं, जेवण बिवण नाही.
काय काय काय?
काय पाहुणे मंडळी काय पुरं बोल.
पाहुणे मंडळी त्यांच्या त्यांनी घरी जाऊन जेवावं अशी आमची नम्र विनंती.
हा.
नवरीच्या घरात जेवावं जावे. 5 किलो मटण आणलेले आणि भाकरी करपलेले.
काय
नाही लावला.
तुम्ही लावा ना, manish नाही हात लावता, तुम्ही लावा ना. बघ मानसी.
यो बघा, यो बघा.
चल पंख्या हो, चला घरात. कसं हे काय झालं?
द्वितीय पदिभो या दशभूषा पादो विश्वभूतं दीपन.
हात नाही ना रे ते.
ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम नारायण देवताय नमः. वनदक्षतां समर्पयामि. ओम नारायण देवताय नमः. चंदन दक्षतां समर्पयामि. ओम नारायण देवताय.
जाऊ दे आता.
अरे हल्लीवर आवरी नाही निघाला.
धावत धावत घे.
किती घाई करते पोऱ्या.
दशभूषा पादोते पद्मा चतुर्थ परिभो जागेशभूषा पादोते विश्वभूतांति पायसं विपादो दशभूषा पादोते पद्मा ततो विश्व.
आव्यांचा फुल लक्ष आहे, फुल लक्ष आहे. जा बिंदास, असं काही नाही.
बसा बसा, दमले धावून धावून.
फेऱ्याला स्पीडला मारले अंड.
<laughs> 7 फेऱ्या मारल्या का 5 फेऱ्या मारल्या? आवरे 5 मारल्या.
काय लगीन is over. कसं वाटतंय मग तुला आता?
यो लय मन लावून बघत होता.
लय मन लावून बघत होता लग्न.
सगळ्या विद्याबरोबर मन लावून बघल्यात.
आय काय वाटतं तुला, अजून कोण कोण लगीन पळून करणार आहे आपल्या घरान? आपल्या घरान कोण कोण लगीन पळून करणार आहे? खरा खरा सांग.
सायल्या बोल.
कोण? तू माझ्या येत वार पळून लगीन कोण कोण करीन आपल्या घरान? तुला काय वाटतंय? राहुल दादा झाला समज, तुषारदा करीन, सिद्धेश करीन, मी करीन, श्रवण करीन, देवांश करीन, दक्षू करीन, कोण करीन तुला काय वाटतंय?
काव्या करी.
कोण
काय देवांश करील?
कोण करीन?
देवान, देवान.
देवांश? मी नाही करणार ना, पळून नाही करणार.
पाहतो माझे ते
तू करशील पळून लगीन?
येस.
येस ना? खर्च वाचव घरांचा, पळून लगीन कर. यो पोऱ्या करू शकतोय पळून लगीन, आम्हाला भरोसा नाही याच्यावर.
ए, पळून बिळून नको करू, आम्हाला नाचायचं आहे.
याच्यावर भरोसा नाही आमचा, पळून लगीन करू शकतोय यो पोऱ्या. झाला? नाही, याच्यावर, आयो, आयो, याच्यावर भरोसा आहे का? याच्यावर भरोसा आहे का? याच्यावर भरोसा आहे का तुझा? आहे का? असतंच काय सांग? नाही जाणार, मी जाईन, मी जाईन का? बघ, माझ्यावर भरोसाच नाही तुझा बाबा. काय र, माझ्यावर भरोसा नाही तुझा?
नाही, नाही, नाही बोला यो, नाही.
नाही भरोसा? कोयता घेऊ का? कोण कोण जाऊ शकत आहे पळून? शावण्या जाऊ शकत आहे, अजून मी नाही ना. आता तर बोलले जाऊ शकते.
चंपे, चंपे.
चंपाच आहे.